शनी शिंगणापुरामध्ये आज अगदी पंधरा मिनिटात दर्शन होणार आहे. शनी अमावास्येच्या निमित्तानं शनी शिंगणापूरला चार लाख भाविक शनिचरणी लीन होण्याचा अंदाज आहे. भुयारी दर्शन मार्गातूनच भाविकांना जायची सोय असल्यानं एकाच वेळी शंभरावर भाविक दर्शन घेऊ शकतात. पंधरा ते वीस मिनिटात पाच हजारांवर भाविक दर्शन घेऊन बाहेर पडतील, असं मंदिर संस्थाननं म्हटलेलं आहे.
जे येणार आहे त्यांच्यासाठी सर्व सुविधा देवस्थानने केलेली आहे. पिण्याचे पाणी असेल, आरोग्य असेल, दर्शन सुरळीत व्हावे यासाठी आज चौथऱ्यावरती प्रवेश आजच्या दिवस बंद आहे, कारण सुरक्षेच्या कारणानुसार, कारण गर्दी खूप होणार आहे आणि त्यामुळे चौथऱ्यावरचं दर्शन बंद आहे. खालूनच सर्वांना दर्शन, चौथऱ्याखालूनच सर्वांना दर्शन सुलभ होईल अशा प्रकारची व्यवस्था देवस्थानने केलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.